मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील घोटावडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री रोकडेश्वर यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक 11 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलं आहे. मित्रांनो, आपण मैदानाची बाईट पाहिली होती, मात्र आयोजकांकडनं ही तयारी मैदानाची कुठपर्यंत आली ही बाईट बैलगाडी मालकांसाठी खास देण्यात आलेली आहे. तर आपण जाणून घेऊया आता मैदानाचे अपडेट. आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे आहेत. नमस्ते अजित शेठ.
नमस्ते.
काय सांगाल आता कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे? मग 11 तारखेला मुळशी तालुक्यातलं सगळ्यात मोठं भव्य दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे.
मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे 100%. पुढं जे थांबायला जागा होती ते पूर्ण रॅम केलेलं आहे पुढं.
पुढचे ते छोटीशी झुडपं होती ती काढण्यात आली सगळी.
काढून काढून टाकले.
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेच्या पश्चिमेच्या साईडला एक पाण्याचा खड्डा होता, त्यात पाणी होतं, तर ती कशा पद्धतीने तिथं उपाययोजना करण्यात?
त्याला साईडने पूर्ण मातीचे ढिगारे लावलेले आहेत आणि त्याच्या पुढं टोल्या उभ्या करणार आहेत.
मैदानाच्या दिवशी.
हो, मैदानाच्या दिवशी.
आता कसा प्रतिसाद मिळतोय, किती गाड्यांची नोंद झाली आतापर्यंत?
आतापर्यंत एक 50-60 गाड्यांची नोंद झालेली आहे.
बाईट द्यायचं कारण काय, कशासाठी बाईट दिलं?
बाईट द्यायचं कारण आहे की की पुढं ज्या अडथळे होते, झाडं झुडपं होती, ते पूर्ण काढण्यात आलेली आहे.
हां हां,
आणि परत फाटीसाठी मी लोकांना किंवा बैलगाडा मालकांना की परत एकदा की बाबा चांगल्या चांगल्या संख्येने उपस्थित राहावे यासाठी बाईटचा विषय आला.
मैदानाची सगळी तयारी पूर्ण झाली?
पूर्ण झालेली आहे.
निवाऱ्याची व्यवस्था कुठं कुठं करण्यात आली?
निवाऱ्याची तयारी पुढल्या साईडला भरपूर जागा आहे, क्रिकेटचं ग्राउंड पण आहे पुढं आणि पश्चिमे साईडला पण जागा भरपूर आहे, त्याच्यामुळे बांधायला काय अडचण नाही पुढं.
हां, भरपूर आहे. बरं बरं, मग सगळ्या तयाऱ्या पूर्ण झाल्या.
हो
त्याचबरोबर पाठीमागं सुट्टीच्या ठिकाणी तिथली व्यवस्था सगळी व्यवस्था करण्यात आली का?
हो, झालेली आहे.
बरं बरं, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद लवकरात लवकर करून घ्या, तेवढंच आव्हान करतो.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
नाही, 100% झालेली आहे.
100% प्रोसेस पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, मैदानाची सगळी जय्यत तयारी सुरू आहे. हे मुळशी तालुक्यातलं भव्य दिव्य असं मैदान संपन्न होणार आहे. दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल, कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे?
नमस्ते. सागर बेगडे. मैदानाची तयारी तशी जय्यत स्वरूपात चालू आहे. बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की मैदान पळण्याजोगं आहे, मऊ रान आहे, पल्ला पण 900 फूट आहे. सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की बहुसंख्येने उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
नोंदीचा कसा काय प्रतिसाद भेटतोय आता?
नोंदीचा प्रतिसाद आता अध्यक्षांनी सांगितलं की 50-60 गाड्यांची नोंद झालेली आहे आणि फोन चालू आहे ज्यांचे नंबर दिलेत त्यांना, तरी नोंदी ऑनलाईन जास्तीत जास्त नोंद करून बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं.
त्याचबरोबर बक्षिसा संदर्भात काय सांगाल?
बक्षिसाच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तरी तालुक्यात असं मोठं मैदान घेऊन शेवटच्या नंबरसाठी आम्ही 44,000 रुपये बक्षीस ठेवलेलं आहे.
बरं,
म्हणजे जो शेवटचा नंबर आहे त्यांनी जास्तीत जास्त पेमेंट घेऊन जावं अशी आमची इच्छा होती, म्हणून आम्ही 44,000 रुपये बक्षीस ठेवलं.
त्याचबरोबर त्या बक्षीस विजेत्या बैलगाडी मालकांना अजून काय असणार आहे?
बक्षीस विजेत्या बैलगाडी मालकांना शेवटच्या 7 नंबरसाठी आम्ही 14 गदा ठेवलेले आहेत.
बरं.
म्हणजे 14 गादा प्रत्येक बैलगाडी मालकाचे.
प्रत्येक बैलगाडी मालकाला 2 गादा.
म्हणजे विजेते 1 ते 7 नंबरचे जे बैलगाडी मालक आहेत त्यांना 14 म्हणजे प्रत्येकी एक एक गदा मिळणार आहे.
7 नंबरसाठी एक एक गादा मिळणार आहे.
बरं बरं. कसं काय युवकांमध्ये कसं काय यावेळेस ही आहे?
युवकांमध्ये चांगला असा प्रतिसाद मिळाला आहे आणि बाहेरूनही मैदानाची व्हिडिओ वगैरे बघून चांगले फोन येतात की जय्यत तयारी केलेली आहे आणि समोरच्या ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण करून मैदान फायनल स्वरूपात केलेले आहे आता आम्ही.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
मित्रांनो आपल्या.
समवेत सौरभ भेगडे आहेत. सौरभ भाई, काय सांगशील, कशा पद्धतीने मैदान तयार करण्यात आलंय?
मैदानाची तयारी पूर्णपणे झालेली आहे.
बरं
बैलांना पळण्यासाठी योग्य रीतीने मैदान तयार केलेलं आहे.
बरं.
मऊ मातीचं रान आहे, त्यामुळे बैलांना कुठलाच त्रास होणार नाही पळायला.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व बैलगाडा मालकांना एकच आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत विकी बेगडे. विकी भाई, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन नियोजन सुरू आहे?
आयोजन नियोजन एकदम ओकेमध्ये चालू आहे.
हां,
फाटी बिटी एकदम भारी आहे पळायला, कुठला अडचण नाही, काय नाही, थांबायला काय प्रॉब्लेम नाही.
बरं.
मातीचं रान आहे, बैलांच्या पळण्याजोगे रान आहे एकदम.
तुम्ही आता स्वतः नोंदी घेताय, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे, कुठल्या कुठल्या भागातनं फोन येतात?
जवळजवळ महाराष्ट्रात नाशिक बिशिकमधनं बऱ्याच जणांचा फोन येते ते, सातारा, आपलं कराड बिराड बऱ्याच ठिकाणाहून फोन येते ते.
हां, त्याचबरोबर अजून कुठल्या भाग? हां, खालून पलीकडच्या साईडनं कोकण, मुंबई.
हा, म्हणजे बऱ्यापैकी प्रतिसाद भेटलेला आहे आम्हाला, जसं पाहिजे तसा प्रतिसाद आहे.
हां, मग काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात?
आव्हान काय, जेवढे शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर नोंद करा व मैदानाची शोभा वाढवा.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.